त्यांचं कर्तृत्व अतिशय श्रेष्ठ आहे. कारण काय की त्यावेळेला जर आपण भारताचं चित्र बघितलं तर आतापर्यंत सर्व प्रांतांवर किंवा ते जे अधिराज्य किंवा राज्यकर्ते होते त्यांच्यावर तिथे हल्ले झाले होते, पण माळवा प्रांतावर अहिल्यादेवी आणि मल्हाररावजी असताना कोणीही हल्ला करण्याचं हिंमत दाखवली नाही. एवढं त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांची फौज आणि त्यांची प्रशासनावर पकड होती. मला आपण जर इतिहासात गेला तर आपण बघू शकता की अहिल्यादेवी सारखी विचारवंत महिला महाराष्ट्रातच काय, इंटरनॅशनल इथे कुठेही मिळणार नाही. त्यांचं एवढं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांना एलिझाबेथ राणी आणि जर्मनच्या ज्या वक्त राणी होत्या त्यांची त्यांना पदविका दिली गेली होती की त्यांचं कार्य एवढं श्रेष्ठ आणि उंच होतं की तशा प्रकारे कार्य कोणी करू शकणार नाही. इतर कार्य तर त्यांनी आपल्या समाज सुधारणा, धर्म बाबतची कार्य वगैरे त्यांनी केली. त्यांची प्रशासनावर आणि फौजेवर आपलं अतिशय नियंत्रण होतं. मला विचार करायचा की एक महिला त्या काळी काम करत असताना प्रशासनाच्या गोष्टी कशा हाताळत असतील, कारण आपण आता बघतो की त्यावेळचं प्रशासन आणि आताचं प्रशासनमध्ये किती फरक आहे. कारण माझं मत असं आहे की, कारण मी विधिमंडळ सचिवालयामध्ये काम केलेलं आहे, मला मनापासून असं वाटतं की खेड्यागावातल्यापासून तर शहरातल्यापासून प्रत्येक नागरिकाचं काम व्हायला पाहिजे, if it is legal. आणि आजकाल माझं मत ठाम झालेलं आहे की कोणी जे कार्यकर्ता असेल, लहान कार्यकर्ता असेल किंवा सिटीजन असेल, त्याचे लिगल कामं होत नाही. त्यावेळेला महाराणी अहिल्यादेवी होळकरांच्या काळामध्ये कायदे अतिशय स्ट्रॉंग होते. कारण मला एकच त्या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे की त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलाला शिक्षा केली. ती शिक्षा देत असताना त्यांचं मन काय म्हणत असते आणि शिक्षेची अंमलबजावणी झाल्यावर त्या मातेच्या हृदयामध्ये काय कालवा कालव झाली असेल याचं मला इथे वर्णन करता येणार नाही. कारण काय आहे की याला ॲडमिनिस्ट्रेशन म्हणतात, याला लॉ अँड ऑर्डर म्हणतात. त्याचप्रमाणे मला हे नम्रपणे आपल्याला सांगायचं आहे की महिलांबद्दल तर कोणत्याही परिस्थितीत आपण अहिल्याबाईंचं नाव घेतो ना, तर महिलांना आदर, सत्कार आणि त्यांचा मान राखलाच गेला पाहिजे. मी जरी पुरुष असलो, कारण मी ह्युमन राईट्सचा मी स्टुडंट आहे, LLM केलेलं आहे मी. त्यामध्ये आपल्याला कल्पना असेल की महाराणी अहिल्यादेवी होळकर असताना अशा प्रकारचे ह्युमन राईट्स व्हायोलेशन झालेलं नाही. त्यांनी सर्वांना न्याय दिला. त्या एका समाजाच्या नव्हत्या. मी तर महाराणी अहिल्यादेवी होळकरांना एका समाजाचा कधीच मानत नाही. जर आपल्या राज्यामध्ये महाराणी अहिल्यादेवी होळकरांचे प्रशासन, ॲडमिनिस्ट्रेशन, लॉ अँड ऑर्डर जर आपण याच्यावर एक प्रबंध लिहिला किंवा त्या प्रकारे अंमलबजावणी केली तर तशा प्रकारे निश्चित राज्य हे सुस्थितीत येईल.
कारण काय की महिला, मी माझं भाषण सुरू करताना एक वाक्य आपल्याला सांगायला विसरलो की मी खानदेशातला आहे, जळगावमध्ये मी लहान असताना आतापर्यंत अशीच म्हण होती की ज्यांच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. ही त्यावेळची म्हण आहे. आणि आताही महिला आपल्या खांद्याला खांद्या लावून प्रत्येक क्षेत्रात येत आहे, सर्व्हिसेसमध्ये येत आहे. आपण आपलं बघितलं, इस्रोचं बघितलं की आपल्या भगिनी मोठ्या तिथे प्रशासनामध्ये आणि इस्रोमध्ये काम करत आहे. हे अशाच प्रकारचं उत्तुंग विचार आणि महिलांचं कार्य व्हावं अशी मला मनापासून इच्छा, आशा आहे आणि ते सरकारने करावं ही या निमित्तानं माझी विनंती आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की त्यांनी त्या काळी 7-12 ही सिस्टम आणली आणि ती सिस्टम आतापर्यंत सुद्धा सरकारने चालू ठेवली आहे. म्हणजे किती महान कार्य आहे त्यांचं याच्यावरनं आपल्याला लक्षात येईल. पण त्यांची टॅक्स सिस्टम सुद्धा ही अतिशय योग्य चांगली होती. त्यांनी आपल्या प्रजेवर टॅक्स कमी लावले. ते त्या आपल्या स्वतःच्या खाजगीतून त्यांचे सर्व व्यवहार करायचे. असं आताचे राज्यकर्ता आपल्याला सापडतील का? नाही सापडणार. मग त्यांचा किती मोठं विचार होते, त्यामुळे प्रजेला त्रास होत नव्हता आणि प्रजा त्यांच्या काळामध्ये सुखी होती. याबद्दल मी आपल्याला अहिल्याबाईंच्या बद्दल दोन पॅरेग्राफ आपल्याला इथे मी वाचून दाखवणार आहे. कारण काय की मी विधानमंडळामध्ये असताना भाषण घेणे, टिप्पण करणे, कायदा कसा तयार होतो, फक्त ऐकणे आमचं काम होतं. निरनिराळ्या विचारवंताचे, आता मी विधानमंडळाला गेलो तर मी तुम्हाला आपल्याला एक सांगतो, तो नेहमी असाच प्रश्न येतो की ज्या वेळेला कापसाला मागणी मागितली जात होती, कापूस विदर्भात पिकतो आणि काय म्हणतात त्याला यंत्रमाग वगैरे सोलापूरमध्ये आहे म्हणे. त्यामुळे विदर्भाचे आमदार त्यावेळेला फार मोठमोठ्याने जोरात बोलायचे. तर मला अजूनही नरसय्या आडम आठवतात, ते म्हणत त्यावेळेला सदनामध्ये की तुम्ही काढा ना, काय ते यंत्रमाग वगैरे तुम्ही काढा, तुम्हाला कोणी अडवलं नाही, पण ही अशी परिस्थिती होते. पण आपण असंही म्हणतो की जिथे पिकतं तिथे विकत नाही. तरी असं असलं तरी आम्ही विधानमंडळ सचिवालयामध्ये काम करताना आम्ही एकाही पॉलिटिकल पार्टीचं काम करत नाही. आम्ही तिथले कर्मचारी सर्व पॉलिटिकल पार्टींचं काम करतो की आम्हाला हे ह्या पार्टीचे ते पार्टीचे रुलिंग अपोजिशन असं काही नसतं. मी थोडा बाजूला गेलो, पण मी अहिल्यादेवींच्या लॉ अँड ऑर्डरबद्दल आणि एक पॅरा माल्कम मार्शलचा वाचून माझं भाषण संपवणार आहे. Ahilyabai established a fair and impartial judicial system, patronizing justice and protecting individual rights. बघा, ते इंडिव्हिज्युअल राईट्स त्यावेळेला जोपासत होत्या. She focused on social welfare, supporting widows, orphans and economically Disadvantaged people of society. या तीन वाक्यामध्ये आपल्याला दिसून येईल की त्यांचे काय होतं की त्या विधवांना मदत करत होत्या. त्यांचं लिगल सिस्टम जी फेअर आणि इम्पार्शल होती, पार्शल नव्हती की ह्या माझ्या जवळचा म्हणून याला हा न्याय द्यावा आणि तो दुसऱ्या जातीचा म्हणून तो न्याय द्यावा, असं त्यांचं कधी नव्हतं. आणि त्यांचं जे होतं की her rule as a period is a good governance and public order, law and order म्हणजे त्यांचं गुड गव्हर्नन्स होतं. त्यांच्या राज्यामध्ये पब्लिक ऑर्डर अतिशय छान होती. त्यांच्याबद्दल मला आपल्याला असं म्हणायचं आहे की सर जॉन माल्कम जे ब्रिटिशांचे हे होते, मोठे ऑथर आहेत, समाज सुधारक आहेत, त्यांनी काय म्हटलं त्याचा एक स्टांजा पॅरा मी आपल्याला वाचून दाखवतो. The great rule of Indore encouraged all within her realm to do their best merchants products produce. म्हणजे व्यापाऱ्यांना सुद्धा ते हे देत होते, प्रोड्यूस करण्यासाठी उत्साहित करत होते. Their finest clothes, trade flourish the, त्यांच्या याच्यामध्ये व्यापार वाढला. त्यांनी जी पैठे हे आपलं मारव्याची जी साडी केली ना, म्हैसूर साडी, त्यावेळेला त्याला फार मोठ्या प्रमाणे प्राधान्य दिलं. The farmers were their finest clothes, trade flourish, the farmers were let peace and oppression cease. फार्मरना त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे वागवून दिलं आणि कोणाचंही ऑपरेशन म्हणजे कोणावरही अन्याय होत नव्हता. For each case that come to the queen's notice was dealt with severely. जर अशा प्रकारे कोणावर अन्याय झाला असेल तर राणी त्या प्रकारचा निवारण करण्यासाठी कडक उपाययोजना करत होत्या. She loved to see her people prosper. बघा, आताचे राज्यकर्त्यांना असं वाटतं का की मी तर म्हणतो मी महाराष्ट्राचा आहे, माझ्या सर्व जिल्ह्याची प्रगती व्हायला पाहिजे. Why Solapur? All districts. She love to see her people prosper म्हणजे त्यांना त्यांची जनताने प्रगती करायला पाहिजे हेच त्या जातीने बघत होत्या. And to watch the fine cities grows and to with trees and to watch that her subject were not afraid to display their wealth lest the ruler. त्यांच्या नागरिकांना तसं कोणतंही बंधन नव्हतं की तुम्ही ते डिस्प्लेस करत होते नागरिक, त्यांचे ओपन करत होते की त्यांच्याकडे किती संपत्ती आहे, का आहे, त्याच्याबद्दल त्यांच्याकडे ते काही नव्हतं.
Far and wide त्यांनी far sees that the far and wide the roads were planted with stand trees and well were made. बघा, आपल्याकडे आता पर्यावरणाचा विषय येतात, बरेचसे विषय येतात. आपण प्लॅस्टिकच्या पिशवीचा लॉ केला सुद्धा तरी आपण लोक प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरतो, पण त्यांना.